नमस्कार, अ, मी निखिल गुरव. अ, माझ्या कवितेचं नाव आहे सं शंभूराजा. नयनांमधुनी आग ओकती पहाड छातीचा केला, नयनांमधुनी आग ओकती पहाड छातीचा केला, औरंग्याला नंगा करुणी शंभूराजा गेला, औरंग्याला नंगा करुणी शंभूराजा गेला. जीभ छाटली चांडाळांनी कलम केले कर, जीभ छाटली चांडाळांनी कलम केले कर, मीठ ओतले जखमेवरती धडा वेगळे शिर, मीठ ओतले जखमेवरती धडा वेगळे शिर, मातीही हळहळली झाला अंबरही ओला, औरंग्याला नंगा करुणी शंभू राजा गेला. गद्दार गणोजी शिर्क्यानं राजा मुघलांना दिला, गद्दार गणोजी शिर्क्यानं राजा मुघलांना दिला, त्याच्या नावे स्वराज्य भूला काळा कलंक लागला, शहीद झाला वचनासाठी जीव अर्पण केला, औरंग्याला नंगा करुणी शंभू राजा गेला. जातानाही होते ओठी गीत स्वराज्याचे, जातानाही होते ओठी गीत स्वराज्याचे, डोळ्यांमधुनी स्वप्न फक्त मा जिजाऊंचे, स्वराज्य शपथेसाठी ज्यानं मृत्यू आपलासा केला, स्वराज्य शपथेसाठी ज्यानं मृत्यू आपलासा केला, औरंग्याला नंगा करुणी शंभूराजा गेला. शिवरायांचा पुत्र तो गुंडा, शिवरायांचा पुत्र तो गुंडा अभिमान मातीचा, शिवरायांचा पुत्र तो गुंडा अभिमान मातीचा, राजांनंतर राजा झाला महाराष्ट्र गादीचा, ध्येयासाठी ना झुकला ना मिटला ना थांबला, ध्येयासाठी ना झुकला ना मिटला ना थांबला, औरंग्याला नंगा करुणी शंभू राजा गेला, औरंग्याला नंगा करुणी शंभू राजा गेला. धन्यवाद.